शिरूर तालुक्यातील पिंपरी दुमाला येथील शेतकरी सुनील सोनवणे यांची फ्लॉवर शेती पूर्णपणे अवकाळी पावसाने उद्ध्वस्त झाली आहे. त्यासोबत झेंडू आणि काकडीचं पीक देखील मोठ्या प्रमाणात नष्ट झाल्याचं दिसून येत आहे. अचानक कोसळलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे संपूर्ण आर्थिक गणित कोलमडलं असून या हंगामातील अपेक्षित उत्पन्नाचं वर्ष पूर्णपणे हातातून गेलंय. पिकांच्या नुकसानामुळे शेतकरी हवालदिल झाले असून प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी तीव्र मागणी शेतकरी वर्गातून होतीये.
आज या ठिकाणी चालू असलेला सततचा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आणि त्या पावसामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यां शेतकरी हवालदिल झालेला आहे. आज आपण पाहू शकता आमच्या शेतामध्ये त्या ठिकाणी फ्लावरीचं पीक होतं. फ्लावरीचा पिकाचा खर्च एकही रुपया निघालेला नाही. उलट आम्हाला फ्लावर घरी खायला सुद्धा या पावसाच्या प्रादुर्भावामुळं भेटलेलं नाही. फ्लावर अख्खा खराब झालेला आहे. त्याचप्रमाणे जवळजवळ झेंडूचा दीड एकराचा प्लॉट होता. आज झेंडूची दोन टन फुले तोडायला आहेत, परंतु पावसामुळं ती सडलेली आहेत. आज मार्केट ती चाळीस रुपये किलोपर्यंत आहे आणि दोन टनाचे नाही म्हणलं तरी लाखभर रुपयाचं नुकसान आमचं झालेलं आहे. आमची काकडीचं देखील त्या ठिकाणी एकर सव्वा एकराचं पीक आहे, परंतु या पावसामुळं आणि ढगाळ वातावरणामुळं त्या काकडीच्या पिकाला देखील त्या ठिकाणी करप्याचा आणि मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरसचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि त्याचं देखील उत्पन्न घटलेलं आहे. मिरचीचं पिकाचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं आहे. पानगळ होते, फुलगळ होते, थ्रिपचं प्रमाण वाढतं आहे, उत्पन्न घटतं आहे आणि आमचा एकर दीड एकराचा कोबीचा प्लॉट अक्षरशः पाण्याने उपळून त्या ठिकाणी शेतजमीन खराब झाल्यामुळं गेलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं हे नुकसान होत असताना शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. म्हणून शासनाला आमची एक विनंती राहील, आमच्या शेतीच्या पिकांचे पीक पाणी करून त्वरित पंचनामे करावे आणि आम्हाला काय प्रमाणामध्ये असेल त्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मदत मिळावी. कारण आमच्यासारखे अनेक शेतकरी याच शेतीच्या जीवावरती त्या ठिकाणी वर्षाचा उदरनिर्वाह करत असतात. त्या ठिकाणी शिक्षण असेल, आरोग्य असेल, लता कपडा सर्व त्या ठिकाणी शेतीवर असतं आणि जर अशा प्रकारचं जर आमचं बजेट कोलमडलं तर पूर्णपणे उद्ध्वस्त शेतकरी होईल आणि तसाही झालेला आहे. म्हणून शासनाने त्वरित पंचनामे करावे अशी देखील या ठिकाणी शासनाला विनंती करतो.